तेलंगणा राज्यातील जयशंकर भूपालपल्ली जिल्ह्यातील मेडारम इथे दर 2 वर्षांनी समक्का सारक्का जत्रा मोठ्या थाटात संपन्न होते. ही जत्रा आशिया खंडातली मोठी जत्रा मानली जाते. या जत्रेला सिरोंच्यावरून मेडारम जत्रेला जाण्यासाठी तेलंगणा राज्यातील बस डेपोकडून आजपासून एकंदर 150 बस सुरू केल्याची माहिती बस डेपोकडून देण्यात आली आहे. या जत्रेला तेलंगणा, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, राजस्थान, बिहार, उत्तराखंड, छत्तीसगडवरून भाविक मोठ्या संख्येने येतात. या बसमुळे गडचिरोली जिल्ह्यातल्या भाविकांना मेडारम जत्रेला जाण्यासाठी सोयीस्कर होईल अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होतीये. बसचं उद्घाटन IBN 18 Lokmat Gadchiroli जिल्हा प्रतिनिधी महेश तिवारी यांच्या हस्ते करण्यात आलंय. सोबत नगरपंचायत उपाध्यक्ष बबलू पाशा, माजी नगराध्यक्ष राजू पेद्दापल्ली आणि बस डेपो व्यवस्थापक आणि गावकरी उपस्थित होते.
दर 2 वर्षांनी मेडारम येथे समक्का सारक्का जत्रा होते. त्या जत्रेसाठी तेलंगणा राज्यातील शंकर भूपालपल्ली येथील बससेवा सिरोंचापासून मेडारम जाणे येण्यासाठी तेलंगणाचे जयशंकर भूपालपल्ली येथील डेपो मॅनेजर यांनी 10 दिवसासाठी बसेस सुरू केलेल्या आहे. तरी आज इथे बसची उद्घाटन झालेलं आहे आणि 1 नंबरची बस आता सिरोंचा इथे लागलेली आहे. आणि आपण इथं पाहू शकतो आपल्यासोबत डेपो मॅनेजर, ड्रायव्हर, कंडक्टर सगळ्यांनी जमलेले आहे आणि मेडारम जासाठी काही भाविकांनी इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. श्याम बेचनवार, star maharashtra news, Sironcha, Gadchiroli.
Shyam Bechanwar, star Maharashtra news, Gadchiroli.